महादेव कोगनुरे हे एक दानशूर व्यक्ती म्हणून परिचित आहेत. गरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटपाचे त्यांचे कार्य हे नक्कीच कौतुकास्पद आहे. यामुळे जिल्हा परिषद शाळा सुधारण्यास मदत होईल. लोकसभा निवडणुकीत महादेव कोगनुरे यांनी ऐनवेळेस काँग्रेस पक्षात प्रवेश करून मला साथ दिली. भविष्यात मी त्यांना नक्कीच साथ देईन, असे प्रतिपादन नूतन खासदार प्रणितीताई शिंदे यांनी येथे बोलताना केले. सागर सिमेंट व MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांच्या वतीने कर्मयोगी आप्पासाहेब काडादी सांस्कृतिक भवन, सिद्धेश्वर साखर कारखाना, सोलापूर येथे 2 लाख वह्या वाटप व सायकल भेट कार्यक्रमाचा शुभारंभ खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी शिवपुत्र महास्वामी, वेदमूर्ती महांतेश हिरेमठ, धर्मराज काडादी, दत्तात्रय मुळे, सागर सिमेंटचे सेल्स प्रमोटर आनंद लोणावत, सुरेश शर्मा, राधाकृष्ण पाटील, अशोक देवकते, सिद्धाराम चाकोते तसेच दक्षिण सोलापूर तालुक्यातील बहुसंख्य मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी तसेच MK foundation व सागर सिमेंटचे पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. हे बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की, तुम्ही मला खासदार म्हणून निवडून आणून एक संधी दिली आहे. या संधीचं सोनं करण्याचं काम मी नक्कीच करेन. यासाठी तुमची सदैव साथ माझ्या पाठीशी असणे गरजेचे आहे. यावेळी बोलताना शिवपुत्र महास्वामी म्हणाले, महादेव कोगनुरे यांनी भावी नागरिक घडवणारे शिक्षक आणि विद्यार्थ्यांना एकत्रित आणून समाज परिवर्तनाचे पवित्र कार्य केले आहे. हे कार्य नक्कीच समाजाच्या दृष्टीने कौतुकास्पद आहे. यावेळी बोलताना महंत स्वामी म्हणाले की, विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी महादेव कोगनुरे हे अहोरात्र झटत आहेत. यावेळी धर्मराज काडादी म्हणाले, लहान वयात महादेव कोगनुरे हे एक युवा उद्योजक म्हणून पुढे येत आहेत. शिक्षणापासून वंचित असणाऱ्या मुलांना शैक्षणिक साहित्य आणि मदत देऊन त्यांना शिक्षण प्रवाहात आणण्याचे महान असे कार्य महादेव कोगनुरे करत आहेत. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना महादेव कोगनुरे म्हणाले, सामाजिक कार्य करत असताना आजही अनेक वेळा माझ्यावर टीका केली जाते. याकडे मी दुर्लक्ष करत माझ्या सामाजिक ऋण फेडण्याचे काम प्रामाणिकपणे करत असल्याचे सांगितले. यावेळी सिद्धाराम चाकोते, अशोक देवकते आदींनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्वेता हुल्ले यांनी केले, तर उपस्थितांचे आभार शिवाजी राठोड पाटील यांनी मानले. सागर सिमेंट व MK फाउंडेशनच्या वतीने 2 लाख वह्या व सायकल वाटप कार्यक्रमाचा शुभारंभ करताना खासदार प्रणिती शिंदे, शिवपुत्र महास्वामीजी, वेदमूर्ती महांतेश हिरेमठ, धर्मराज काडादी, महादेव कोगनुरे, दत्तात्रय मुळे, आनंद लोणावत आदी मान्यवर उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.